तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, ज्ञान महाराज की जय.
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, <clears throat> समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. जास्ती जवळ नाही पाहिजे, एकदम जवळ.
आज आम्ही नागपूर येथून लाईव्ह आलेले आहोत आणि आज लाईव्हमध्ये आध्यात्मिक चर्चा करण्यासाठी हरिभक्त परायण आदरणीय आमचे गजानन महाराज चराटे, त्याचबरोबर आमचे कुलकर्णी महाराज हे या ठिकाणी आध्यात्मिक चर्चा करणार आहेत. तर आपण त्यांची चर्चा ऐका. आज आध्यात्मिक चर्चेमध्ये बाकी इतर तर कुठलाही विषय नाही. तर कुलकर्णी महाराज,
आपण असा कोणत्या देवाचं ध्यान करायचं म्हणजे मंत्र की त्याने आपल्या मनाला समाधान मिळेल. कारण भरपूर वेळा काय होते की कोणत्या देवाचं ध्यान केलं, आता मनात असे प्रश्न भरपूर येतात की या देवाचं करायचं की या देवाचं. तुकोबाराय म्हणतात रामकृष्ण हरी म्हणा, दुसरे संत वेगळं सांगतात, तिसरे संत वेगळं सांगतात. मग साधा संभ्रम निर्माण होते की बा कोण्या देवाचं करायचं आपण काय, याविषयी काही तुमच्याकडनं.
ध्यानयोगामध्ये ज्या काही अनेक प्रकारच्या रचना आलेल्या असतात की ध्यानयोगामध्ये प्रथमतः आपल्या सर्वेंद्रियामध्ये जी चलनवलनात्मक शक्ती असते ती चलनवलनात्मक शक्ती कार्यान्वित करण्यासाठी ध्यात्याने ध्यात्याने ध्येयाच्या असणारा जो परीघ आहे ध्यात्याचा, ध्याता आपणची परी ध्येयत्व घे अवधारी ते ध्यान रूढी गा. विश्वमाऊली ज्ञानोबाराय ध्यानाच्या असणाऱ्या त्रिपुटीवर आरूढ करणाऱ्याला रूढी हा शब्द वापरतात. रूढी हा शब्द क्रम आहे आणि क्रमाने ब्रह्मसामिप्यापर्यंत कसं पोहोचायचं किंवा अधिकार पर्यालोचे की एखादी वस्तू प्राप्त करण्यासाठी साधन सामुग्रीमध्ये त्या असणाऱ्या साधन सामुग्रीमध्ये असणारं सबलता, साधन सामुग्री हाताळण्याची सबलता आणि साधन सामुग्रीतला आपल्या असणाऱ्या विचाराशी झालेला सुंदर समन्वय, त्या समन्वयातून ध्यानामध्ये ज्या लक्ष्याचं तुम्ही ध्यान करण्याचं ठरवलेलं आहे ते लक्ष पहिला त्या लक्षणांनी किंवा अनेक तीन प्रकारच्या लक्षणांनी तुम्हाला ज्ञात असायला पाहिजे. मग ती जहत लक्षणं आहे का, अजहत लक्षण आहे का, जहताजहत लक्षणांनी युक्त आहे. तर रूढी या शब्दांनी माऊलींनी ज्याच्या ध्यान करण्याचा तुम्ही पहिला मनकल्पित एक आकार धरलेला आहे की मला या या देवाचं ध्यान करायचं आहे. तर एखाद्या वेळी विश्वाभासामध्ये विश्वाभासामध्ये तुम्हाला ते दिसत आहे की मी भगवान विष्णूंचं ध्यान करणार आहे. तर ज्या वेळेला मोकळ्या डोळ्यांनी विश्वाभासामध्ये तुम्ही भगवान विष्णूंचं ध्यान म्हणताबरोबर तुमच्या डोळ्यापुढे लगेच चतुर्भुज मूर्ती आलेली आहे, भगवंताच्या हातातले अनेक आयुध आलेले आहेत. आता हा विश्वाभास झालेला आहे, तर या विश्वाभासाचं अधिष्ठान सुद्धा आपल्याला त्याच ठिकाणी स्फुरित होण्याचे आपल्याला जाणीव आली पाहिजे. म्हणजे कशी, तस्य भासा सर्व इदम विभाती किंवा विश्व हे मृगजळ जया रश्मीस्तव दिशे, की हे दिसणं सुद्धा त्याच्याच असणाऱ्या कंडिशनची काय आहे, एक आभा आहे. आता पहा, तेजाचा तेजोनी निघाला हो, परी तेजीशी असे लागला. म्हणून माऊलींनी ध्यानामध्ये रूढी हा शब्द वापरलेला आहे की जर ध्यान करत असताना तुमची एक समस्या अशी आहे की बाबा ध्यान करत असताना आपण ज्या जेव्हा ध्यान करतो तर तो क्रम प्रथम साध्य न होता त्या ध्यानामध्ये मनाच्या असणाऱ्या अनेक वैचित्र्याची सुद्धा परिभ्रमण आकृती आम्हाला कंपायमान का करतात.
हम्म.
ध्यानामधला कंप आणि ध्यानामधला विकंप आणि ध्यानामधली स्थिरता. तर कंप होण्याच्या पाठीमागं आपल्या मनाच्या असणाऱ्या काही अनेक संकल्पनातलं वैचित्र्य. तर ध्यानामध्ये बऱ्याच वेळेला ज्या देवाचं ध्यान करायचं आहे, आपण डोळे बंद केल्यानंतर बाह्य विश्वाच्या आकारातून आतमध्ये प्रवेश करतो, तो प्रवेशाचा सुद्धा क्रम आहे. ज्ञानोबाराय म्हणतात मला सद्गुरुमूर्तीचं ध्यान करायचं आहे, पण ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी उद्देश हा शब्द वापरला. जे तुझ्या उद्देशासाठी हो हो सुनी परेशी वैखरी विरे, जे तुझ्या उद्देशासाठी म्हणतात, म्हणजे उद्देश शब्द आहे. आणि इथं ज्ञानोबाराय ध्यान रूढी हा शब्द वापरला, उद्देश आणि रूढी. ध्यानामध्ये आपला उद्देश असतो की या देवाचं ध्यान केल्यानंतर आपलं काय साध्य करायचं, हा उद्देश झाला. आता त्या ध्याना रूढीवर तुम्हाला आरूढ होत असताना ध्येय, ध्याता आणि ध्यान हा तुमचा पहिला क्रम सुरू झाला. पण पहिल्या क्रमामध्ये जे परंपरा आहे ध्यान रूढीची ती कशी आहे, तर जिनोनी बाह्य प्रदेश, मग आकडीले आकाश ध्यानाचे त्याने ज्ञानोबाराय म्हणतात.
हं.
मग कोणते बाह्य प्रदेश जिंकावे लागतील आपल्याला आणि समस्या निर्माण होण्याची कंडिशन कुठून आहे? तर माऊली म्हणतात की मनोरथाच्या उतरंडी उतरी आणि रची, मोडीतू आणि मांडीतू, मोडीतू आणि मांडीतू, जसं उत्पत्ती स्थिती लय तिच्यात दिलेलं आहे.
आणि मग लय. हं.
तर ध्यान करणाऱ्या असणाऱ्या साधकी चित्तग्राह्यता, चित्तग्राह्यत्यामध्ये जर मोहमालिन्य आलं, वासनात्मक मालिन्य आलं, तर चित्ताच्या स्थैर्याला आणि चित्ताच्या असणाऱ्या शुद्ध उपाधीला सुद्धा एक कंप निर्माण होता. म्हणजे शांत सरोवरावर जसं हवा सुटली की तरंगाची लकब निर्माण होते.
हं.
आता ही तरंगाची लकब होणे हा पाण्याचा स्थायी भाव आहे का हा पाण्याला मिळालेला एक प्रकार आहे? तर पाण्याला हवेचा स्पर्श झाल्यामुळं शांत पाण्याच्या तरंग सरोवरावर तरंग निर्माण झाले.
स्पर्श तरंग
तसं ध्यान करणाऱ्याला पहिला क्रम सांगितलेला आहे की जिनोनी बाह्य प्रदेश.
हं.
तर या बाह्य प्रदेशाविषयी आपल्या श्रीमद भागवत साहित्यामध्ये शुकदेवजी महाराज याच क्रमातून काय तर प्रगट होतात की जर तुला समजा प्रभूचं दर्शन करायचं आहे, मृत्यूभयापासून मुक्त व्हायचं आहे, तर त्या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी तुला पहिला ध्यानाची परंपरा मी सांगतो.
हं, हं.
नंतर ध्यानामध्ये प्रवाह फुटतात.
हं.
शुकदेवजी महाराजांना पहिला स्थूल ध्यान करणे महत्त्वाचं आहे. मग स्थूल ध्यान कशाला म्हणतात? तसंच आपल्या शरीराची ध्यान करताना रचना कशी असावी, कारण की प्रत्येक